अशा प्रकारे मी स्वरूपाच्या अभ्यंग स्नानाची तयारी केलेली आहे. तर चला आपण आता सुरुवात करूया. आज लक्ष्मीपूजन, तर आपल्यासाठी आपली घरची लक्ष्मी म्हणजे आपली मुलगीच असते. तर मी माझ्या मुलीलाच लक्ष्मी रूप मानून आज तिचे पूजन करणार आहे. दरवर्षी मी माझ्या मुलीचे अभ्यंग स्नान करून संध्याकाळी तिचे पूजन करत असते. तर मी अशा प्रकारे अभ्यंग स्नानाची तयारी केलेली आहे. तर चला पाहूया. तर स्वरूपा अभ्यंग स्नानासाठी तयार आहे. ती या दिवसासाठी खूप एक्सायटेड असते, कारण तिला माहिती आहे या दिवशी तिला गिफ्ट मिळणार असतं. हॅपी दिवाळी बेटा.
Thank you mamma.
Lakshmi पुजनाच्या हार्दिक शुभेच्छा.
Thank you.
लक्षदीप हे उजळले घरी, दारी शोभते कडा रांगोली, फुलवाती अंगणात सोन सकाली, आली दिवाली आली दिवाली आली दिवाली. आता मी स्वरूपाच्या केसांना खोबऱ्याचे पाणी लावले आहे आणि आता उटणा लावणार आहे अंगाला. लक्ष्मीच्या हातातली चौरी होई वर खाली, इडा पिडा जाईल आणि कृपा तुझी, भातातल्या खोड्या संग गाऊ दे, आबा लगत माया तुझी आम्हावरी राहू दे. अभ्यंग स्नान घरच्या लक्ष्मीचा करायचं असतं. आता घरातली लक्ष्मी कोण आहे?
मी आहे. चल बस झाला. उठू.
नमस्कार.
You you.
चल आंघोळीला.
मंदा ये कर.
मेरे तुम्हारे सबके लिए हैप्पी दिवाली दिवाली सारे सितारे उसके लिए हैप्पी दिवाली. Done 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 done.
आली माझ्या घरी ही दिवाळी, आली माझ्या घरी ही दिवाळी. चला आता लक्ष्मी पूजनाची तयारी झालेली आहे, तर चला आपण लक्ष्मी पूजनाला सुरुवात करूया. चला तर मग चला. हॅपी दिवाळी. हे पहा, मी स्वरूपाचे पूजन करण्यासाठी पाट सजवलेले आहे आणि आज लक्ष्मीपूजन झाले की लगेच मी स्वरूपाचीही पूजन करणार आहे, कारण मी तिला घरची लक्ष्मीच समजते, कारण ती लक्ष्मी रूपानेच आमच्या घरी आलेली आहे. तर चला, हे पहा, स्वरूपात दिवा लावते. तिला माचीस नीट पेटवता नाही येत, <laughs> पेटवली. तर आपल्याला माझ्या लक्ष्मी पूजनाची तयारी कशी वाटली ती नक्की कमेंट्समध्ये सांगा. लक्षदीप हे उजळले घरी, दारी शोभते कडा रांगोळी, फुलवाती अंगणात सोन सकाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी. स्वरूपा, चला तर मग लक्ष्मीपूजनाला सुरुवात करूया. Swarupa, happy Diwali.
Thank you.
Happy Diwali.
Thank you.
चला आता घरच्या लक्ष्मीचे स्वागत करूया. घरासाठी मुलगीच लक्ष्मी असते घरातली.
मी.
हाय बेटा.
Hi.
चला आमच्या घरातल्या लक्ष्मीचं स्वागत झालेलं आहे, तिची पूजा करूया आता. हाय स्वरूपा, तुला काय बोलायचं आहे?
Hi.
हॅपी दिवाळी, सारे सितारे आपके लिए, happy Diwali,
Thank you. मेरे तुम्हारे सबके लिए happy Diwali.
happy Diwali. Photo पण घ्या ना.
दिवाळी.
अशा प्रकारे आमचं घ- घरचं लक्ष्मीपूजन झालेलं आहे आणि आजचा दिवस मस्त गेलेला आहे मजेत. Ronika happy Diwali, Balu happy Diwali, Swarupa happy Diwali.
Happy Diwali. Thank you.
Bus.
आज मला रोनिकाने वाचवली. पदर चालले असता माझा. रोनिकाचं लक्ष गेला चालला, आम्ही पटकन विझवला. रोनिका, thank you.
Mamma, mamma, mamma.
नशीब रोनिकाचं लक्ष गेलं. हा पहा, माझा पदर चालले असता, रोनिकाला दिसला, नशीब ना म्हणून मी वाचलो आज. तर आज पूर्ण दिवाळी झाली असती माझी. काय रोनिका? Ronika, thank you so much. आपण सर्वांना पुन्हा एकदा हॅप्पी दिवाळी. जर ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. Bye guys, bye.
Bye guys, bye.